नमस्कार फ्रेंड्स, आत्ता जस्ट मी अलिबागवरून रिटर्न आलो आणि अ, एक अ, मस्त जागा शोधली आहे. अ, कदाचित तुम्हाला माहीत पण असेल, revdanda अ, किल्ला. ह्याच्या पुढे अ, तुम्ही जर गेलात kashid साईडला तर revdanda किल्ल्याच्या पुढे खाडी लागते, त्याच्या पुढे लेफ्टला गेलात तर बिर्ला टेम्पल आहे, पण राईटला जर तुम्ही गेलात ना तर तिकडे कोळीवाडा लागेल. कोळीवाड्याच्या पुढे अ, एक अ, किल्ला आहे, कोर korlai killa. त्या कोराई किल्ल्याच्या इथे एक lighthouse आहे. आम्ही तिकडे व्हिजिट केलं, मस्त होतं. तुम्ही पण बघून घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. पावसाळ्यात जरा सांभाळून जा, रस्ता थोडासा नवीनच आहे, अ, कोबा मारल्यासारखा आहे, तर गाडी जरा नेताना सांभाळून. पण जबरदस्त जागा आहे. वीस रुपये एंट्री फी आहे, लहान मुलांसाठी खेळायची जागा आहे. प्लस तुम्हाला तिकडे वर लाईट हाऊसला जाताही येतं. पाच साडेपाच वाजता बंद करतात ते, तर त्याच्या आधीच तुम्ही जा. त्या लाईट हाऊसच्या वर तुम्ही गेलात तर तुम्हाला कोराई किल्ल्याचा पण एक व्ह्यू मस्त दिसतोय. तुम्हाला ही जागा माहीत असेल तर कमेंटद्वारे आपल्या व्ह्युअर्सना सगळ्यांना काही अजून इन्फॉर्मेशन देता येईल तर सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर एक लाईक करा आणि जेवढ्या लोकांपर्यंत शेअर करता येईल तेवढ्या लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.